कोपरगावात पाणी बाणी, पाणी प्रश्न ऐरणीवर. पावसाने डोळे वटारल्याने सर्वत्र पाणी टंचाईच्या झळा जाणवत आहेत. नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या तेवीस धरणात पाणीसाठा अत्यल्प झाल्याने पाऊस पडल्याशिवाय पाणी येणे अशक्य आहे. कोपरगावला सध्या दहा दिवसाआड पाणीपुरवठा केला जात आहे. त्यामुळे कोपरगावला पाणीबाणी निर्माण होऊन पाणी प्रश्न ऐरणीवर आला आहे. नगरपालिकेच्या येसगाव येथील चारही साठवण तलावाला चार जुलै दोन हजार चोवीस रोजी भेट दिली असता ही वस्तुस्थिती दिसून आली. नगरपालिका पाणीपुरवठा विभागाच्या आकडेवारीनुसार साठवण तलाव क्रमांक एक मध्ये एक फूट सहा इंच, साठवण तलाव क्रमांक दोन मध्ये दोन फूट सहा इंच, साठवण तलाव क्रमांक तीन मध्ये सहा फूट तर साठवण तलाव क्रमांक चारमध्ये सहा फूट सहा इंच फक्त पाणीसाठा आहे. तोही अत्यंत गाळयुक्त व शेवाळयुक्त पाणीसाठा आहे. एक व दोन क्रमांकाच्या साठवण तलावाजवळ पालिकेच्या वतीने बोरविंदन सुरू केले असून त्यातून चोवीस तास पाणी उपसा केला जातो व ते पाणी दोन्ही तलावात सोडले जाते, अशी परिस्थिती सद्यस्थितीला दिसून आली. साठवण तलावावर बाळासाहेब चव्हाणके रिटायर शिपाई, मजूर अरुण गवारे, भीमा आहिरे, लाला माळी, दत्तू निकम हे पाच जण तेथील देखभाल व पाणी सोडणे आदी कामे करतात. वास्तविक नगरपालिकेचे साठवण तलाव त्याला वर्षानुवर्षे कंपाऊंड नाही. मोठ्या प्रमाणावर गाळ साठलेला असून गाळाचे उच्चाटन नीटपणे केलेले नाही. त्यामुळे पाण्याच्या आकडेवारी दिल्या जातात त्या थातुरमातुर वाटतात. परिसरात वेड्या बाबळी, काटवण वाढलेले आहे. येणाऱ्या काळात पाऊसच पडला नाही तर मोठी भीषण पाणी टंचाईला कोपरगावकरांना सामोरे जावे लागेल अशी स्थिती आहे.